शिर्डी नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवार सौ. मेघना खंडीझोड यांच्या प्रचाराचा धडाका, मतदारांचा मिळतोय उत्स्फूर्त प्रतिसाद. शिर्डी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली असून नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेल्या सौ. मेघना ज्ञानेश्वर खंडीजोड यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडत जोरदार आघाडी घेतली आहे. उच्च शिक्षित उमेदवार आणि स्वच्छ प्रतिमेचं कुटुंब यामुळे शिर्डीतील मतदारांकडून त्यांना प्रचारादरम्यान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सौ. मेघना खंडीजोड या उच्चशिक्षित गृहिणी असून त्या शिर्डीतील प्रतिथयश डॉक्टर ज्ञानेश्वर खंडीझोड यांच्या पत्नी आहेत. खंडीझोड कुटुंबाला शिर्डीत मोठा मान असून त्यांची पार्श्वभूमी अत्यंत स्वच्छ आणि समाजाभिमुख आहे. सौ. मेघना यांचे सासरे आणि शिर्डी नगरपंचायतचे निवृत्त कर्मचारी श्री सुखदेव खंडीझोड यांची संपूर्ण शहरातील एक निष्कलंक आणि प्रामाणिक कर्मचारी म्हणून ओळख आहे. या कौटुंबिक वारसाचा आणि स्वच्छ प्रतिमेचा मोठा फायदा सौ. मेघना यांना निवडणुकीत होताना दिसत आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर खंडीझोड यांचा शिर्डी शहरात दांडगा जनसंपर्क आहे. वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून आणि सामाजिक कार्यातून हे कुटुंब नेहमीच शिर्डीकरांच्या सुखदुःखात धावून जाते. कोणत्याही राजकीय स्वार्थाशिवाय केलेल्या जनसेवेमुळे खंडीझोड कुटुंबाबद्दल नागरिकांच्या मनात विश्वासाचं नातं निर्माण झालं आहे. सौ. मेघना खंडीझोड यांनी प्रचाराला झंझावाती सुरुवात केली आहे. त्यांनी शिर्डी शहरात घरोघरी प्रचार करण्यावर भर दिला आहे. प्रत्येक मतदाराची प्रत्यक्ष भेट घेऊन त्या त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. त्यांच्या या साधेपणामुळे आणि थेट संवादामुळे महिला व ज्येष्ठ नागरिकांमधून त्यांचं कौतुक होत आहे. प्रचारादरम्यान मिळणारा वाढता पाठिंबा आणि मतदारांचा उत्साह पाहता शिर्डी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी सौ. मेघना खंडीजोड याच बहुमताने निवडून येतील असा ठाम विश्वास समर्थकांकडून आणि सामान्य नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. राजेश गायकवाड, Zunjhar News, Shirdi.
Shirdi.